नमस्कार मंडळी, आज मी करणार आहे आपल्या शरीरातील कॅल्शियम व रक्ताचे प्रमाण वाढवणारे पौष्टिक असे तीळ शेंगदाण्याचे लाडू. चला तर मग ही रेसिपी मी कशी केली ते तुम्हाला दाखवते. सर्वप्रथम मी इथे एक मोठं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये एक वाटी खरपूस साल काढून भाजून घेतलेले शेंगदाणे घेणार आहे. त्यानंतर एक वाटी खरपूस भाजून घेतलेले तीळ घेणार आहे. त्यानंतर मी यामध्ये दोन विलायची टाकणार आहे. विलायची ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायची असेल तर टाकू शकता, नाही टाकली तरी काही हरकत नाही. आता विलायची टाकून झाल्यानंतर हे सर्व मिश्रण मी एकदा मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने हे मिश्रण वाटून झाल्यानंतर यामध्ये मी एक वाटी गूळ घालणार आहे. गूळ घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण मी मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता गूळ आपला व्यवस्थित तीळ आणि शेंगदाण्यामध्ये मिक्स झालेला आहे. आता हे सर्व मिश्रण एका बाउलमध्ये टाकून याचे मी लाडू वळून घेणार आहे. लाडू वळताना जर तुम्हाला जर असं वाटलं की लाडू वळत नाही आहेत तर तुम्ही यामध्ये एक दोन ते तीन चमचे तूप गरम करून त्यामध्ये टाकू शकता. आता बाउलमधील थोडे सारण हातात घेऊन याचे मी छोटे छोटे लाडू तयार करून घेणार आहे. हे लाडू तुमच्या घरातील लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सर्वच जण खाऊ शकतात. हे लाडू करायला अगदी सोपे आणि साधे आहेत, तेव्हा तुम्ही नक्की तयार करून बघा. तुम्ही बघू शकता मंडळी, लाडू आपला मस्त असा गोल गरगरीत तयार झालेला आहे. आता मी ह्यातला एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता लाडू एकदम मस्त असा खुसखुशीत झालेला आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.